नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत दह्याची कढी. तर इथे मी चितळेचं दही घेतलेलं आहे, ते एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं बेसन टाकून घ्यायचं आहे. जास्त बेसन घ्यायचं नाही कारण कढी खूप घट्ट होईल. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मी ते चमच्याच्या सहाय्याने मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे कढाई घ्यायची आहे. कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. हा लसूण थोडासा ब्राऊन झाल्यावर यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हळद टाकायची आहे. त्यानंतर हिरवी मिरचीचं वाटण करायचं आहे. हिरवी मिरची, मीठ आणि लसूण एकदम बारीक करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर ते पण त्यामध्ये परतून घ्यायचं आहे. याला उकळी आल्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी म्हणजेच मिक्स केलेलं दह्याचं मिश्रण. त्यानंतर आपला कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार पाणी टाकू शकता. इथे मी परत पाणी टाकलेलं आहे आणि तर बघू शकता आपल्या कढीला उकळी आलेली आहे मस्तपैकी अशी आणि मस्त अशी कढी झालेली आहे. भात पण तयार आहे. मस्त अशी भात आणि कढी एकत्र मिक्स करून खायचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये.